नमस्कार. कैलासवासी शशिकांत चिद्रावार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देगलूर महाविद्यालयात रक्तदान, वृक्षारोपण आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप. चिद्रावार कुटुंबीय आणि महाविद्यालयाकडून समाजसेवेचं स्मरण. अडत व्यापारी शिक्षण संस्थेचे माजी सचिव कैलासवासी शशिकांत नारायणराव चिद्रावार यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त देगलूर महाविद्यालयात विविध सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये अभिवादन सोहळा, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण आणि विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा साहित्याचे वितरण आदी सामाजिक भान जोपासणारे उपक्रम राबवण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अडत व्यापारी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पाटील बेंबरेकर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून निजामाबादचे आमदार धनपाल सूर्यनारायण गुप्ता आणि देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर उपस्थित होते. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष जनार्दन चिद्रावार, सहसचिव राजकुमार महाजन, अडत व्यापारी शिक्षण संस्था कार्यकारी मंडळाचे सदस्य नारायणराव मैलागिरे, सूर्यकांत नारलावार, देवेंद्र मोतेवार, रवींद्र अप्पा घाडे, चंद्रकांत नारलावार, गुरुराज चिद्रावार, प्राचार्य डॉक्टर मोहन खताळ आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ही दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने झाली. त्यानंतर कैलासवासी शशिकांत चिद्रावार यांच्या जीवनकार्यावर आधारित चित्रफीत सादर करण्यात आली. प्राध्यापक BR Kuturwar यांनी त्यांच्या सामाजिक, धार्मिक, औद्योगिक आणि शैक्षणिक योगदानावर प्रकाश टाकला. कैलासवासी शशिकांत चिद्रावार यांनी अडत व्यापारी शिक्षण संस्थेचे सचिव म्हणून 21 वर्ष कार्य केले. त्याचबरोबर मदनूर कॉटन जिनर्स असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून तब्बल 28 वर्ष होते. तसेच श्री गुरु राघवेंद्र स्वामी मंदिराचे सदस्य, जालना जिल्ह्यातील सावरगाव येथील चतुर्वेदेश्वर आश्रमाचे सदस्य म्हणूनही कारभार पाहिला. त्याचबरोबर कैलासवासी शशिकांत चिद्रावार यांनी श्री हनुमान मंदिर मिर्झापूर, नगरेश्वर मंदिर देगलूर, श्री बालाजी मंदिर नरसी आणि रुग्णसेवा मंडळ देगलूर यांच्या उभारणीतही महत्त्वाची भूमिका बजावली, असे मान्यवरांनी सांगितले. याप्रसंगी आमदार जितेश अंतापूरकर यांनी चिद्रावार परिवार यांच्या देगलूरच्या विकासातील योगदानाबद्दल गौरवोद्गार काढले, तर आमदार गुप्ता यांनी त्यांचे व्यक्तिमत्व शांत, शिस्तबद्ध, मितभाषी व नम्र असे असल्याचे नमूद केले. याप्रसंगी गुरुराज चिद्रावार, डॉक्टर राघवेंद्र चिद्रावार आणि किरण चिद्रावार यांनी चिद्रावार कुटुंबियाच्या सामाजिक कार्याची माहिती दिली, तर देवेंद्र मोतेवार यांनी त्यांच्या बहुआयामी योगदानाचे कौतुक केले.
यावेळी प्राध्यापक डॉक्टर सर्जेराव रणखांब, डॉक्टर M. M. Chamkunde, प्राध्यापक निकिता तोटावार, विशाल कुडकेकर, मंगलदीप सीताफुले यांनीही मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात 50 विद्यार्थ्यांना UPSC, MPSC स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त पुस्तके व वह्या वितरित करण्यात आल्या. तसेच कनिष्ठ महाविद्यालय व मराठी विभागाच्या भित्तीपत्रकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच NCC व NSSच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिरात 38 विद्यार्थ्यांनी रक्तदान केले. त्याचबरोबर महाविद्यालयाच्या परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन doctor Anil Chidrawar, doctor M. M. Chamkunde, doctor V. G. Sherikar, Sangram Patil, Govind Joshi, doctor Neeraj Uplanchwar, doctor Sanjay Debade व सर्व प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थ्यांनी केले.
सर, आज शशिकांत शेठ चिद्रावार यांचं पहिलं पुण्यस्मरण दिवस आणि या दिनाच्या औचित्य साधत आपण अनेक सामाजिक उपक्रमसुद्धा आपल्या महाविद्यालयात राबवलेले आहेत. काय सांगा सर त्यांच्या आठवणीच्या संदर्भात आणि या उपक्रमाच्या संदर्भात?
त्यांचा आज प्रथम पुण्यस्मरण या ठिकाणी आपण साजरं केलेलं आहे. त्यामध्ये रक्तदान शिबिर, वृक्षारोपण असे कार्यक्रम घेतलेले आहेत. त्याचबरोबर पुण्यस्मरणाच्या निमित्तानं सर्व विद्यार्थ्यांना गृहशेठच्या वतीनं भोजना, सगळ्या विद्यार्थ्यांना, स्टाफना सगळं जेवण देण्यात आलं. महाप्रसादाचंच या ठिकाणी आयोजन त्यांनी केलेलं होतं. त्याच्यामध्ये त्यांचा योगदान, शशेठचं योगदान प्रचंड मोठं महाविद्यालयामध्ये होतं. आजही ते या महाविद्यालयात आहेत असंच वास्तव्य आम्हाला जाणवतं वारंवार त्याच्यामध्ये, कारण त्यांचा वास इथं प्रत्येक गोष्टीमध्ये होता, प्रत्येक बिल्डिंगमध्ये, कणाकणामध्ये त्यांचा वास होता आणि त्याच्यामुळे ते महाविद्यालय विसरू शकत नाही आहेत. ते निश्चितपणे आज त्यांच्या निमित्तानं आम्हाला आठवणीचा क्षण निश्चितपणे आम्ही या ठिकाणी सांगू शकतो, म्हणू शकतो. Thank you.
Sir, खरं तर चिद्रावार परिवार हे सामाजिक सेवेसाठी नेहमीच तत्पर राहिलेला आहे आणि स्वर्गीय शशिकांत शेठ चिद्रावार यांच्या माध्यमातून सुद्धा अनेक उपक्रम त्यांनी राबवले आणि आज त्यांच्या पुण्यस्मरण दिनाच्या निमित्ताने सुद्धा आपण अत्यंत महत्त्वाचा उपक्रम, वेगवेगळे वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल, शैक्षणिक साहित्य वाटप असेल, यासारख्या उपक्रमाने हा दिवस आपण उजाळा देण्याचं काम केलं. काय सांगा सर?
आज कैलासवासी शशिकांत नारायणरावजी चिद्रावार जे अडत व्यापारी शिक्षण संस्था देगलूर महाविद्यालयाचे सचिव होते, त्यांच्या पहिल्या पुण्यस्मरणा दिनानिमित्त आज आम्ही या ठिकाणी देगलूर महाविद्यालय व चिद्रावार परिवार याच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिर, वृक्षारोपण शिबिर या दोन्ही शिबिराची खरंच या देशाला आवश्यकता आहे, कारण हे दोन्ही राष्ट्रीय कार्यक्रम आहेत. आज जर आपण बघितलं, निसर्गाचा समतोल जे बिघडत आहे, त्यामुळे वृक्षारोपण ही अत्यंत काळाची गरज आहे आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. म्हणून हे दोन उपक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेले आहेत.
मागील अनेक वर्षापासून कैलासवासी नारायणराव चिद्रावार यांच्या स्मृतिदिनानिमित्त आम्ही व्याख्यानमाला घेतो, पण एक वेगळा उपक्रम शशिकांतरावजी चिद्रावार यांच्या नावाने घ्यावा म्हणून देगलूर महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानानं आज या ठिकाणी भोजन आणि हे दोन कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेले आहेत. या ठिकाणी सर्व संचालक, प्राध्यापक, कर्मचारी आणि सर्व विद्यार्थी यांचं योगदान अतिशय महत्त्वाचं. मी त्यांचा आभारी आहे की त्यांनी या सर्व कार्यक्रमामध्ये चांगला प्रतिसाद देऊन आम्हाला सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.
असे शशिकांत दादा चिद्रावार यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आज इथे आम्ही आडत व्यापारी शिक्षण संस्था संचलित देगलूर महाविद्यालय देगलूर येथे आज प्रथम पुण्यस्मरणानिमित्त कार्यक्रम, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर व अनेक त्यांचे या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले निजामाबाद नगरीचे माननीय आमदार धनपाल सूर्यनारायणजी व देगलूर मतदारसंघाचे आमदार माननीय जितेशजी अंतापूरकर, तसेच या कार्यक्रमासाठी आमच्या आडत व्यापारी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आमचे मित्र प्रकाश पाटील बेंबरेकरजी, महाविद्यालयाचे प्राचार्य मोहन खताळ सर, आमचे ज्येष्ठ बंधू किरणदादा चिद्रावार, सर्व संचालक मंडळ या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. आज एक वर्ष होते शशिकांत दादा चिद्रावार हे वारल्यानंतर एक वर्ष होत आहे. प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आम्ही कार्यक्रम घेतो आहोत. त्यांची पोकळी जे निर्माण झाली, वेळोवेळी आम्हाला त्यांची आठवण येते. कुठल्याही का महाविद्यालयातलं संस्थेचं काम असो, ते प्रामुख्यानं पुढाकार घेऊन ते एक प्रकारनं या देगलूर कॉलेजला म्हणा, आडत व्यापार शिक्षण संस्थेला वाहून घेतलेलं कार्य होतं की ते कुठल्याही प्रसंगी साधं प्राचार्य फोन केलं की सर मी आज नाही आहे, बाहेरगावी आहे, उद्या मी आल्यावर फोन करतो आणि येतो, काय काम असेल ते मी मिटिंगला आलं की ठेवा, मग आपण त्याची पूर्तता करू, असं ते निर्देश द्यायचे. आणि त्यांच्याच मार्गदर्शनानुसार आम्ही या पुढील कार्यकाळामध्ये जे काही आडत व्यापार शिक्षण संस्थेची घोडदौड आहे, देगलूर महाविद्यालयाची घोडदौड आहे, ती प्रामुख्याने आम्ही पुढे चालवीत राहू. एवढंच या प्रसंगी त्यांना विनम्र आदरांजली वाहून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.